नमस्कार मित्रांनो, लागली उकराय खरा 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 चूल. त्यातला इस्तो आणून टाकला इथं. त्या चुलीवर आता चटणी इथं पत्र भाजत होती, आता ह्या चुलीवर आणून इथं भाकरी करायच्या. ते भूक लागली नवऱ्याला दिस मावळायला. आता ते पहिल्यापासून जेवते ते दिस मावळाय का करू?
अगं तुला माहित, अगं
चपाती आहे त्या पर खाय ना त्या. हे एवढंच पीठ आहे हो का, दळून आणा म्हणलं दळणं झालं झालं नाही त्यांना.
आणतो की आता उद्या याला.
सकाळपासून दळणं नीट केली. कुणाची भाकर काय होईल तेवढे मी करणार आहे.
करायची पाटणार तेवढी तरी करायची. मी कुठं लय खातो भाकरी तुझ्या.
नाही लय खात, पर तेवढं तरी लागतं बा पोटाला. लय खात नाही म्हणून मला इथं सांगायला लागलं.
टाइम भाव जेवण लागतं माहित आहे ना तुम्हाला.
होय होय,
आहार पडलाय म्हणून नकरा करा लागली. <laughs>
कशा नखरा करते या.
आहार आहार पडलाय तकड आहार इकडे घेऊन पाटणार टाकला त्या चटणी या चुलीतला.
चटणीच्या चुलीतला टाकला वे.
<coughs>
कालवण हाय वांग्याचं पर
अगं ब जेवाय उशिरा जेवलो असतो, पण आता चटणी करायला गेली आणि उशीर होतोय पुन्हा यायला, तोपर्यंत दम निघतोय का
आम्हाला नाही काय वाटत जेवणाचं कामामुळं.
तुम्हाला? काय ग तुम्ही आता पोट दुपारचं चालू जाईल तुमच्यासारखी.
होय होय, चालूच आहे दुपारपासून तोंड काय येईल बरं आप चालूच आहे या.
जा घ्या, जा जा गुडल्या थोडा चपाती घ्या, जा घ्या टोपले घ्या उचलून.
मला नको म्हणतो का चालवाय मग? कशाला घ्या उचलून, मला भाकरी ठेवायच्या त्यात.
हा ये एक चपाती तुम्हाला. पोरं भुक्याली ती जेवत बसली तिकडं.
लगाने दिवस मावळायच्या आधी खात जावा ना, दिवस मावळून गेल्यावर खात जावा.
ह्यात ह्यात चटणीच बांधून ठेवलंय सगळं साहित्य.
काय ग बाई, पिटली का नाही चपाती?
घे घे भरपूर घे घे, बस का तेवढी.
एवढी घेतली नको त्या नारीनं. एवढी एक पोर भाकर राहिली या. केल त्या सकाळी तीन भाकरी चपात झाली हो. तर आमच्या तायानं बी खाल्ली भाकर, तिला बी चपातीनं कालवतोय पोटात. भाकरी जी की कोण नाही, दोघं जायचे आमच्या घरात. आम्ही काय असेल ते खातो.
आर लय बेकार पडलाय आज पलीकडे चुलीत. थंडी पाहिली होती आज. नाही मट नाही नाही मटणच पाहिलं होतं आज त्या तडाख्यात.
नाही त्याच्या पार्टी करा की तुमची. हा काल तुळशीचे लग्न होते मला गावात ना डिगीजीत विचारत मटण आणू का, आज विचारलं नाही व.
<laughs>
आ
आज गुरुवार आहे ग, आता उद्या आणाय शुक्रवारी,
उद्या आणायचं आता.
उद्या आणायचं आता.
सणवार आलं का आणू का आणू का म्हणणार.
आता उद्या कशा सण आहे अजून,
आता येईल अजून काय तर वर.
कशाला काय येते आता उद्याला.
उद्याच्या पप्पाचा बर्थडे.
हम्म आम्हाला ठावच नाही जणू. बापाचा बर्थडे कर की सेलिब्रेशन.
लेक आहे माझी तुझ्यासारखी तुझ्यासारखी.
मग सेलिब्रेशन करा तसलं लाल बदमाचा फुगा आणा, चिटकू बेताडावर हॅपी बर्थडे लिहिलेलं तसलं ती अक्षर आणा. अजून काय आणायचं? मला चार पाचशे रुपये द्या, मी घड्या बिड्या आणते, कापड आणते तुम्हाला गिफ्ट द्यायला.
होय होय माझंच पैसे घ्यायचे मला दे.
आम्ही का कुठं कामाला जाते काय मग?
अगं रोजगाराला जायचं ग दोन अडीचशे रुपये ना
हा दोन अडीचशे माझी चटणी इकलेली पैसे कुठे गेलं?
येऊ.
तुमच्या अकाउंट आल्या तर द्या मला ती
<laughs>
गिफ्ट देते मी तुम्हाला. तुम्हाला एक द्यायचं, ताईचा बर्थडे आलाय अजून परवा तेरवा, तिला एक गिफ्ट घ्यायचं आहे.
हा घरी खावं लागल अशा बड्डेला गिफ्ट देऊन.
कुठं बघाय गेलो येऊन मिल चौघ जण आपण घरात मोठी आ दिलं पाहिजे एकामेकाला, आपल्याला तर गिफ्ट कोण द्यायचं?
का करायचं आहे बड्डे आणि बिड्डे त्याच्या आईला त्याच्या
हा का करायचंय आपल्या जीवाची आपण हाऊस करायची. ती पुण्याचं दादा आलेलं माहित आहे का तुम्हाला गिरणीचं?
बारके पण बारके
त्यांनी तपलं तपलेला तसला शिमश्याम दीड लाखाचा मोबाईल गिफ्ट केलाय तपलेला स्वतः स्वतःला.
जिंदगीत कधी लहानपणी मिळलं नाही ना, आता का करायचा निम वय झाला आता.
अहो मिळलं नाही म्हणून तर आता हवीश मविश करून घ्यायची असती. का करायचं? आमची नका करू कोणी, पण मी करते तुमची हवीश.
होय होय तू तू तुमची काय कमी केली आहे का?
बघा की आता मी चटणीला जाते गावात, समजा विचारते फुगा आहे का कोणाच्या.
होय होय. <laughs>
मला दहाच रुपये द्या रे पोरा, तुम्हाला खाय दिलं ना काल.
या बिचारीला येड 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 झाली का म्हणतील मारतील तुला घरातच.
कशी मारते ती फुगा.
त्याच्या फटाकडे घेतले.
माझ्या नवऱ्याचा बिड्डे करायचा आहे म्हणते की.
होय होय.
होय होय काय करायचं नाही का बिड्डे तुमचा?
नाही बाबा,
रुके birthday to you, happy birthday to you आहो म्हणायचं वरण नाही लिहून आणू त्याच्यावर हॅपी बर्थडे आहो म्हणून ते केक वर नाव टाकायचं.
हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
आ हे
हॅपी बर्थडे म्हणते बघ ती.
बडतडी वे, मी बड्डे म्हणते. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे मला म्हणा येतं, बडतडी नाही येत मला म्हणाय. आता टू you करून मेणबत्ती आणायच्या, फुकाय लावायच्या, फाट्ट दिवशी असं कागदाचं उडवायचं आणायचं, अंगावर समध्या उडवायचं. आ जीनची पॅन्ट आणू एक आपण नवी.
फुक फोडायचं.
हम्म
नाही नव्या दिवाळीची जीनची पॅन्ट तुम्ही घरी कुठे म्हणली अजून?
मग अण्णाला बोलावं लागेल उद्या वाढदिवसाला. मग सासरा असला मग जरा जोश येतो ग.
अण्णा काय करायचं? सासरा असला म्हणजे सासऱ्याचीच हवा व्हायची तुमची, राहील बघलेलाच.
<laughs> अण्णाला बोलावं लागेल उद्या वाढदिवस आहे माझा या म्हणून.
अण्णाला का करायचंय तुमचा वाढदिवस का अण्णाला बसवायचा तुमच्या जोडीला?
<laughs> गिफ्ट आणतील की सासू सासरे मला ग.
काय गिफ्ट आणायचे ते तुम्हाला?
नाही नाही निमंत्रण देतो आता फोन करून.
सगळ्याला द्या निमंत्रण आणा, अर्धा किलोचा केक आणि गावाला निमंत्रण द्या. संध्याला एकच बोट करायचं, उष्ट सगळ्याला दाखवायचं असं असं
<laughs>
का नाही तर काय या.
ओ आजी, माझ्या बर्थडेला काय गिफ्ट देताय? काय देताय?
कपडे.
<laughs>
आजी अहो म्हातारा माणूस आहे, कसं विचारताय कुठं कमवाय जातय का काय का काय? आ
म्हाताऱ्या माणसाला तर काय नाही, काय द्यायला येत नाही.
आ, पैसा कशाचा आहे म्हाताऱ्या माणसाला?
आ मान माणसापेक्षा काय महत्वाचं आहे का पैसा? लय महत्वाचा आहे का माणसापेक्षा? माणूस आहे तर सगळा आहे ना हो. बघ आजीचा विचार बघ आणि तुझा विचार बघ.
हा. मला आता उद्या येळभर कामाला जावं लागेल तीनशे रुपयानं, आणि मग काय तर आणावं लागेल गिफ्ट.
जा की उद्या चटणी, आज चटणी केली का उद्या एक गावात विकून याचा पावशेरवर.
काय कर अगं तरी बी तरी बी माझा विचार खराब आहे तर म्हणते ती बघ. मला बर्थडेच्या शुभेच्छा दिली ना, हॅपी बर्थडे पूनम सुद्धा म्हणली नाही ती मला. टेटस होय अगं, मला ध्यान नव्हतं टेटस, टेटस लावला नाही बायकोचा. आणि तकडं गावाचं बर्थडे असलं का हॅपी बर्थडे दोस्त, हॅपी बर्थडे दोस्तीर म्हणून लावते ती.
बर माझं पण लावू नको तू.
लावू नको कशी, माझं तुमच्या आणि विचार नाही तर
नाही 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 राहू राहू दे, लावू नको.
लावू नको कसं, मी तुमच्या ईर्षीव लावणार टेटस हॅपी बर्थडे आहो म्हणून नवरूबा म्हणायचं. अजून
<laughs> तुला आज लय बळ आलंय ग.
धनी म्हणायचं, कारभारी म्हणायचं, माझं मालक म्हणायचं, हॅपी बर्थडे म्हणायचं. तर तुमच्या नवऱ्यांचं माझ्या ताईंनी माझ्या वहिनींनी कोण असतील त्यांनी नवऱ्याचं बर्थडे कसं कसं सरप्राईज देऊन केलं मला कमेंट मध्ये सांगा. मला बी सरप्राईज द्यायचंय उद्याच्याला.
सासू सासऱ्याकडून गिफ्ट घेतो की आता काय तर.
का सांच्याला बारा वाजता असतंय वा, आज सांच्याला बारा वाजता कराय फटाकडेच वाजवते त्यांच्या उशाला. हा बर्थडे झाला म्हणून अशीच करते बघा सांच्याला.
मी झोपतच नसतो आज, मी दारावर जाणार.
दाराव तर जुंधळ्यात येऊन वाजवेल मी फाट दिवशी.
<laughs>
गव्हाण्याच लपून येईल मी, हिरवी साडी घालेल दिसणार नाही म्हणजे त्यातनं.
मी बर्थडेच करत नाही.
अहो बिड्डे करत नाही म्हणून तर मी सरप्राईज देणार आहे तुम्हाला, सरप्राईज प्लॅन करणार आहे मी. असं एखादं कोण नाही व मोठं पोरग बिरग गाडी घेऊन जाऊन मी आणलं असतं. मित्रांनो तुम्ही सांगा मी बिट्टीचं काय बड्डेचा सरप्राईज देऊ का?
अगं तुला बर्थडे म्हणा येईना.
तसलं हॅपी बर्थडेचं सरप्राईज मी नवऱ्याला देऊ का? कमेंट मध्ये तुम्ही सांगा. तुम्ही जर द्या पूनम ताई नवऱ्याला सरप्राईज द्या लय भारी असते म्हणलं का मी आज सांच्याला काय बी करून तयारी करील बघा. नाही लय झालं सांच्याला तर उद्या संध्याकाळ पतूर तर करील. बाय.